एकीकडे आज मुंबई APMC कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मसाला मार्केटमध्ये विविध पायाभूत सुविधांच्या कामाचे भूमिपूजन होणार असल्याचं बॅनर संपूर्ण मार्केटमध्ये लागले आहेत, तर दुसरीकडे एकाच महिन्यात दुसऱ्यांदा मार्केटमध्ये स्लॅब कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. महिनाभरापूर्वी मुंबई APMC मसाला मार्केटच्या j आणि k विंगमध्ये स्लॅब कोसळल्याची घटना घडली होती. आता त्याच विंगमध्ये स्वीकार हॉटेलच्या बाजूला विंगच्या एंट्री गेटवरच काल पुन्हा एकदा स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने काल रविवार सुट्टीचा दिवस असल्याने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. त्यामुळे navimumbai महानगरपालिकेने या मार्केटमधील k, j, e व इतर विंगमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करून याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे. आज मुंबई APMC मसाला मार्केटचे संचालक विकास कामांचे भूमिपूजन करणार आहेत, मात्र दुसरीकडे त्यांच्याच मार्केटमध्ये होत असलेल्या दुर्घटनांकडे ते दुर्लक्ष करत आहेत. मार्केटमध्ये विंगच्या पॅसेजवर अनधिकृतपणे 2 ते 3 मजली बांधकाम करण्यात आले आहे. त्यामध्ये मोठमोठ्या मशीन्स लावण्यात आल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात हा भाग पूर्णपणे कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई APMCचे सचिव आणि संचालक मंडळाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, APMC news.